मटकावाला चक्रीवाला दारूवाला पालकमंत्री SP Satara police मटकावाला दारूवाला चक्रीवाला.
आज या ठिकाणी दिनांक काल 11पासून सातारा जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था आणि मटका, दारू, जुगार, अवैध धंदे यांना खऱ्या अर्थानं ऊत आलेला आहे. आणि मी सुद्धा गेले 15 दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री शंभूराजांना निवेदन दिलेलं आहे आणि याबाबत त्यांना गांभीर्याने घ्या म्हणलं की सातारा जिल्ह्यामध्ये आज खून, मारामाऱ्या, दरोडे, घरफोड्या, चेन स्नॅचिंग, त्याचबरोबर अन्य अवैध व्यवसाय यांना खऱ्या अर्थानं ऊत आलेला आहे. आज रिपब्लिकन पार्टीचे सन्माननीय नेते आमचे मित्र संजय तात्या गाडे, त्याचबरोबर विशाल कांबळे, आशुतोष वाघमोडे आणि आमचे सहकारी मनोजदादा घाडगे, त्याचबरोबर किनर माने आज ह्या ठिकाणी सर्व गेले कालपासून या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर टाहो फोडतायत की या जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर इथं SP आहे का नाही, पालकमंत्री आहेत का नाही, अशा पद्धतीचे घोषणा देऊन सातारा जिल्ह्यामध्ये आज त्यांच्या निदर्शनास आणून दिला असताना मात्र इथं जिल्हाधिकारी असेल किंवा आमचे सातारा शहराचे मस्के असतील किंवा SP असतील किंवा आमचे स्थानिक गुन्हे शाखेचे देवकर असतील, या मटकेवाले असतील, जुगारवाले असतील, चक्रीवाले असतील, यांचा धंदा मात्र जोमात चालला आहे तात्या. त्याच्यावर कुठलंही निर्बंध नाही, त्यांना कोणीही यांना विचारणारं नाही. उठसूट की कोणतरी उठतंय, दारूधंदा चालू करते, चक्री चालू करते. मात्र इथला कायदा सुव्यवस्था प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथ शिंदे हे एकनाथ शिंदे सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्याचबरोबर अजितदादा सुद्धा सातारा जिल्ह्यातले आहेत. गांभीर्यानं का घेत नाही असा प्रश्न आम्हाला निर्माण झालेला आहे. आम्ही सातत्यानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या प्रश्नाबाबत आवाज उठवत असतो, मात्र आमचं हे सरकार हलक्यातच घेत आहे. कोण संजय गाडे, कोण उमेश चव्हाण, आम्हाला मला वाटतं व्हॅल्यूच आपल्याला मिळत नाही. मात्र हे अवैध धंदे बंद झाले नाहीत तर तात्या आम्ही तुमच्याबरोबर आहे. दलित महासंघ निश्चितपणानं हा आवाज देवेंद्र फडणवीसच्या विधान भवनावर आपण जाऊ तात्या, 200 माणसं आपण सगळीजण एकत्र येऊन जाऊ आणि तिथं जो ह्यो प्रश्न आहे SP का गांभीर्यानं घेत नाही हा प्रश्न आम्हाला सुद्धा पडलेला आहे.
कारण का साधं एखादा कार्यकर्ता गेला तर आपली दखल घेत नाही किंवा फिर्याद घेत नाही. मात्र इथं एसपीला सुद्धा आमच्या संरक्षण आहे. दोन गाड्या माग आहेत. शंभूराजे आमच्या तालुक्यातले आहेत का त्या, त्यांच्या विरोधात मला जास्त काय बोलता येणार नाही, माझे संबंध आहेत. मात्र मात्र शंभूराजे साहेबांना मी विनंती करणार आहे पुन्हा की साहेब, आपण गांभीर्याने घ्यावं.
चारच गाड्या आहेत.
आपल्याला पुन्हा पालकमंत्री या सातारा जिल्ह्यात मिळालेला आहे आणि याबाबत आपण जागृतपणे पुन्हा एकदा या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उचल बांगड्या करा. आणि जे जुने पदाधिकारी आहेत वर्षानुवर्ष इथंच राहत आहेत, कारण का कायदा आहे 2 वर्ष का 1.5 वर्ष राहायचं, 3 वर्ष. मात्र इथं 10-10 वर्ष झालं तरी एक एक पोलीस आणि एक एक अधिकारी राहिलेला आहे. मग हे काय इथलं सातारचे जावं आहेत का असा प्रश्न काल मी उपस्थित केला होता. मात्र असं न होता तात्या निश्चितपणानं शंभूराजे हे गांभीर्य घेतील तुमच्या आंदोलनाचं. साहेबांना सुद्धा मी सांगेन की हे प्रश्न खऱ्या अर्थानं सामाजिक आहेत, सर्वसामान्य लोकांना भेडसावणारे आहेत.
कांबळे कांबळे पुढे पुढे.
आपण यामध्ये लक्ष घालून हे आंदोलन आणि हे मटकेवाले, दारूवाले, जुगारवाले यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी आमची दलित महासंघाच्या वतीने मागणी आहे. आणि तुमच्या आंदोलनाला आमचा सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा राहील. निश्चितपणानं भेटलेले प्रश्न हे सामाजिक आहेत, एवढंच बोलतो आणि आपलं आंदोलन हे चालू ठेवावं. उद्या आम्ही एक दिवस तुमच्यासाठी सर्व कार्यकर्ते येऊन या ठिकाणी बसू.
आज या आंदोलनाला दलित महासंघाचे सातारा जिल्ह्याचे सर्वेसर्वा आमचे सहकारी मित्र आदरणीय उमेश चव्हाण साहेब आणि सामाजिक कार्यकर्ते आमचे मिलिंद भाऊ कांबळे यांनी सशर्त पाठिंबा दिलेला की सातारा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, 2 नंबरचे धंदे बंद झाले पाहिजे. आणि चव्हाण साहेबांनी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला आहे की सातारा जिल्ह्याला SP आहे की नाही, हा प्रश्न खरा अर्थानं सर्वसामान्यांना भेडसावतोय. तर या आंदोलनाला दलित महासंघाने जाहीरपणे पाठिंबा दिल्यामुळं त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि असंच हातात हात घालून सत्ताधाऱ्यांच्या इशारावर नाचणाऱ्या पोलिसांच्या विरोधात विधान भवनापर्यंत आपण हे आंदोलन पोहोचू अशी ग्वाही देतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
एसपीच्या नावाने, सातारा पोलिसांच्या नावाने, पालकमंत्र्यांच्या नावाने, मुख्यमंत्र्याच्या नावाने, सायन मंत्र्याच्या नावाने.
सांग भले बोला, एसपीच्या नावाने, सातारा पोलिसांच्या नावाने, चक्रीवाल्याच्या नावाने.